News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. देहूरोड येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या देहूरोड शहर प्रमुख यांनी केलेल्या निवडणूक आयोगाकडे केलेली तक्रारीच्या साई प्रतिष्ठानच्या वतीने खुलासा, जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेल्या तक्रारीचा खुलासा साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि व्यवस्थापक विलास शिंदे आणि धीरज नायडू यांच्याकडून खुलासा करण्यात आला. तेरा चार दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या साईबाबा प्रतिष्ठानचे उद्घाटन विषय पोलिसांकडे केलेल्या तक्रारी संदर्भात आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेली तक्रार या संदर्भात धीरज नायडू आणि विलास शिंदे यांनी खुलासा केला. तसेच त्याचबरोबर देहूरोडचे शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख चौगुले यांनी याविषयी खुलासा केला आहे. तसेच धर्मेश सिंह यांनीही आपल्या खुलासा या ठिकाणी केला आहे. निवडणूक आयोगाने त्यांना असे सांगितले की हे जर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचे सिम्बॉल, एखाद्या राजकीय व्यक्तीच्या निवडणुकीचे चिन्ह जर आपण त्या ठिकाणी टाकलं तर त्या ठिकाणी तुम्ही आचारसंहितेचा भंग केला असेल असं निष्पन्न होईल. परंतु हे धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारे सिम्बॉल किंवा झेंडे हे वापरण्यात आले नाहीत किंवा कुठल्याही बॅनर राजकीय व्यक्तीच्या प्रचाराचा वापरण्यात येत नाही, म्हणून आचारसंहिता भंग होणार नाही असे या ठिकाणी त्यांनी सांगितले. तसेच काल जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देहूरोड शहर प्रमुख यांनी जे आरोप केले होते आणि निवडणूक आयोगाचे पत्र दिले होते त्या संदर्भात आज साईबाबा प्रतिष्ठानच्या वतीने आणि त्यांचे आयोजक तसेच भाजपचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांनी आपले मनोगत या कार्यक्रमाची रूपरेषा तसेच कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील राजकीय सर्वच पक्षाच्या नेत्यांना आमंत्रित केलेले आहे. हा कार्यक्रम राजकीय नसून हा धार्मिक आहे असे यावेळी आयोजकांकडून सांगण्यात आलेले आहे. तरी त्यांच्याकडून निवडणूक आयोगाला जे पत्र दिले ते पत्र News Maharashtra K nine प्राप्त झाले आहे. सदर पत्र हे एफ एस टी पथक मावळ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यांच्याकडे दिले आहे आणि त्यांच्याकडून त्यांची पोहोच भरारी पथकाचे दीपक राक्षे यांनी अर्ज स्वीकारून पोहोचलेले आहे. आणि त्यांच्या खुलासा पत्रामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की वरील विषयात अनुसरून खुलासा करत आहोत की साईबाबा प्रतिष्ठान सोहळा दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी होत असून कार्यक्रमाच्या कोणत्याही आणि कसलाही राजकीय संबंध नाही. सदर कार्यक्रम हा पूर्णतः सांस्कृतिक आणि धार्मिक पद्धतीचा असून त्याच्या त्याच पद्धतीने तो साजरा करण्यात येणार आहे. याचे आम्ही आपणास शाश्वती देतो असे या पत्रामध्ये नमूद करण्यात आलं आहे. सदरचं पत्र अर्जदार विलास शिंदे, धीरज शिंदे यांनी हे पत्र दिलेले आहे. त्या अनुषंगाने आज त्यांनी त्यांच्या साईबाबा प्रतिष्ठान थॉमस कॉलनी या ठिकाणी प्रत्यक्षात भेट घेऊन आपला खुलासा त्यांनी केलेला आहे. कुठल्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होणार नाही अशी त्यांनी शाश्वती घेत दिली आहे. तरी कुठल्याही प्रकारे आचारसंहिता भंग होणार नाही याची काळजी संबंधित आयोजक घेणार आहेत असेही त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी Ramdas Tate, News Maharashtra K nine मुख्य संपादक. आज जे आपण कालची एक बाईट लागली होती आचारसंहितेच्या भंग संदर्भात, तर त्याच्या खुलासा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जे साईबाबा मंदिर आहे ज्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे तेरा तारखेला बारा तारखेपासून जे आहे कार्यक्रम, तर त्या संदर्भात आपण या ठिकाणी जे लावलेली साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने त्यांचं ते फ्लॅग्स आपण पाहिले, नाव पण का पाहिले, कालच्या हँडवेलमध्ये पाहिले, परंतु आज खुलासा घेण्यासाठी या ठिकाणी जे साईबाबा ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत, साईबाबा ट्रस्टचे जे ज्यांच्या ज्यांनी कार्यक्रम आयोजक आहेत विलासजी शिंदे यांच्याशी आपण या ठिकाणी खुलासा करून घेऊ की अच्छा आयोजक धीरज धीरज नायडू आणि सर्व सहकारी आहेत, तरी आपण सर्वप्रथम या ठिकाणी धीरज नायडू यांची एक प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
जय श्रीराम. मी धीरज नायडू, दक्षिण भारतीय आघाडी पुणे जिल्हा साऊथ इंडियन आघाडीचा अध्यक्ष आहे.
हे काल जे आपल्याकडं आचारसंहितेच्या संदर्भात जे विषय निघालेत, हे खरं आहे का? आपल्याकडनं काय आचारसंहिता भंग होते का?
पत्रकार साहेब, तुम्ही एवढं सिनियर माणसं, मला तर खरंच हसू येते की या विषयावरती आपण आता बोलायला इथं तुम्ही आमची जबाब घ्यायला आलेले आहे. आम्ही कुठला आचारसंहिता याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. जे मान्यवर लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेलेले आहेत त्या लोकांचेच आपण नावं टाकणार. जे इथं लोकप्रतिनिधी आले आहेत, एवढे लोकांचे ज्यांनी कामं केले त्याच लोकांची आम्ही नावं टाकले, कारण ते लोक प्रतिनिधी इथं होऊन गेले. मग तो भाजपचा आहे का राष्ट्रवादीचा आहे ह्याच्यामध्ये आम्हाला त्याच्याशी काही हे घेणं नाही. महायुती महाआघाडी हा एकत्र आहे. तुम्ही जर सगळं बघितलं त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे नेते आहेत. हा फक्त धार्मिक कार्यक्रम आहे. याला का म्हणून कुठले लोक तुम्ही त्याला स्वरूप देतात, राजकीय स्वरूप देतात, हेच मला समजत नाही आहे. मला तर खरंच हसू येते या विषयावरती.
नाही, आपलं त्याबद्दल काय मत काय आपलं?
तर मग बघा, पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही काल जे घेतलं की त्याच्यावरती आम्ही निवडणूक आयोगाला पत्र दिले, बाकींना पत्रक दिले. पत्रक सगळ्यांना द्या. आम्ही पण पत्रक देऊन त्यांच्याकडून परवानगी घेऊन आलेले. ते स्वतः म्हटले की हे ईमेलवरती आलेले पत्रक आहे, जर का आम्हाला हस्तेच डायरेक्ट हार्ड कॉपी आणून दिली असेल तर आम्ही असंच त्यांना पळून लावलं असतं, कारण ह्याच्यामध्ये काय तत्वच नाही आहे. जे तत्व नाही त्याच्यावरती विचार करणं, विचार बोलणं म्हणजे काय सिम्बॉल नाही आहे त्याच्यावरती. हा बाबा मी भाजपचा कमळ लावलाय, धनुष्यबाण लावलाय, तर शंभर टक्के तुम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन घ्या ना, पण हायच नाही काय त्याच्यावरती. आपण मगर लोकांना आपण त्रास देतोय, काय चांग धार्मिक कार्यक्रमामध्ये लोकांची आस्था तुम्ही भंग करताय, हेच शिकवलं का उबाट्याने? पहिलेच उबाट्याने तर कमीत कमी धार्मिक कार्यक्रमाला हिंदूला तर रामराम ठोकलेलंच आहे, ते जाऊन बसले काँग्रेसच्या गोदीत. आम्हाला त्याशी काय घेणं देणं नाही. जे असेल ना धार्मिक धार्मिक असेल, राजकीय राजकीय असणार. ज्या दिवशी कोणी निवडून येईल ना त्या टायमाला येऊ द्या, आमचं काय, आम्ही आमच्या पक्षाचे काम करणार. जेव्हा माणूस दहा वर्ष आमच्यासाठी सतर्क काम केलेलं आहे इथं आप्पासाहेब बारणे हे लोकांनी एवढं काम केलेत, लोक म्हणतात की कोण आप्पा बारणे, आम्ही काय कामच केलेलं नाही, कोण आप्पा बारणे. अहो आप्पा बारणेला समजवण्यासाठी आहे ना तुम्ही आमच्यापाशी या, आम्ही सगळं दाखवतो, कुठं कुठं प्रत्येक गल्लीत घेऊन जाऊन दाखवतो कुठं कुठं काम केलं आमच्या आप्पाने, आमच्या बोलण्यावर कुठं रस्ते टाकले, आमच्या बोलण्यावर काय काय केले, आमच्याबरोबर फिरा. नुसतं बसून थोडी ना चालणार आहे की आप्पा बारणे कोण आहे, ज्यांनी काय केलं त्याला कोणी ओळखत नाही. आता हे तर गोष्टी आहे ना सगळे जग जाहीर आहे. त्यामुळे त्यांना का पुरस्कार दोनदा निवडून असेच नाही आले. आता तिसऱ्यांदा किती अधिक मतांनी निवडून येते तुम्हीच बघा, आणि परत आम्ही तुम्हाला बाईट देऊ.
धन्यवाद. या यानंतर दक्षिण भारतीय आघाडीचे
दक्षिण भारतीय ना, उत्तर भारतीय.
उत्तर भारतीय के अध्यक्ष दिनेश भाई, इनका इस बारे में क्या कहना है अपन उनसे भी जान लेंगे. कल जो हो गया आचार संहिता के बारे में आपका क्या कहना है उसमें?
ये कार्यक्रम कोई भी आचार संहिता का उल्लंघन करने के लिए हम कोई प्रोग्राम नहीं कर रहे, धार्मिक कार्यक्रम है और ये सब यहाँ के लोग मिलकर हम एक कार्यक्रम कर रहे हैं. और जो मंदिर का उद्घाटन के लिए जो हम पवार साहब का जिसका भी नाम सब डाले हैं, ये हमारे हमारे नेता और हमारे लिए कुछ काम करते हैं यहाँ का एरिया का, इसके लिए हम उनको बुलाए, उनके हाथ से उद्घाटन करा रहे हैं. इसमें कुछ भी हम उल्लंघन नहीं कर रहे हैं आचार संहिता का. Thank you.
यानंतर देहूरोड शहराचे शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख यांच्याशी आपण हे करून घेऊ. आपलं काय मत आहे याविषयी, जे काय आता या मंदिराचे उद्घाटन संदर्भात जी चर्चा सुरू आहे आणि काल पोलीस स्टेशनला पत्र देण्यात आले, डी सी पींना पत्र देण्यात आ, निवडणूक आयोगाला पत्र दिलं, आपलं याबद्दल काय मत आहे?
पहिल्याच हा विषय आहे की हा धार्मिक कार्यक्रम आहे आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये इथे कुठल्याच आचारसंहितेचा भंग झालेला नाही. कारण की काय याचं की पहिल्यांदाच आमचे जे मावळचे खासदार आहेत श्रीरंग आप्पा बारणे यांनी अजून उमेदवारी अर्ज भरलाच नाही आहे. शेवटच्या क्षणामध्ये काय पण होऊ शकतं, हे राजकीय ग गणितामध्ये काय होऊ शकतं. ते उमेदवारच अजून नक्की ठरले, उमेदवार पक्षाकडून जाहीर झालेले आहेत. आणि हा जो शिवसेनेचा उद्धव ठाकरे शिवसेनेचा हा शहर प्रमुख, ह्याला नीट बोलता येत नाही. आयोग आयोगाचं बोलतो तर ते आई आई म्हणतो आणि ते केली होती आणि बोली होती. आता इथं उमेदवार स्त्री जेंट्स आहे का लेडीज हेच त्याला कळत नाही. केली होती आणि बोली होती आणि केली होती, डी सी बी गेली होती आणि पोलीस स्टेशनला गेली होती, गेली होती गेली होती. हे बघ रे, तुला कळत कळत असेल ना, त्या धार्मिक मंडळाच्या कार्यक्रमाकडे येऊन बघ की त्यांनी सगळ्या परवानगी केल्या रीतसर. तुला जर राजकीय पक्षाचं कार्य नेतृत्व करता येत असणार ना तर त्या पक्षाचं पद सोडून टाक. तुझ्यासारख्या लोकांमुळं मतं खराब होतील त्या उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे एक पण मत मिळणार नाही देहूरमध्ये. उगाच खेळीमेळीने आजपर्यंत देहूरमध्ये खेळीमेळीने राजकारण चाललंय, तर खेळीमेळीने होऊ दे. उगाच कुठंतरी इथं कुठं तर गालबोट लागलं नाही पाहिजे. मीच देहूर पोलीस स्टेशनच्या अधिकारी D C P C P साहेबांना ह्या बाईटच्या मध्ये विनंती करतो की सगळ्या गोष्टीची पडताळणी करा आणि खोटं निघालं ह्याच्यावरती गुन्हा दाखल करा.
धन्यवाद. याच्यानंतर जे निवडणूक आयोगाकडचे पत्रव्यवहार केलेले आहेत त्या संदर्भात शिंदेजी आपल्याशी, आपलं काय मत आहे याविषयी?
सर्वप्रथम मी ती बाईट बघितली. त्या बाईटमध्ये
असं असं तुम्ही इकडे या.
त्या बाईटमध्ये असं दिसलं की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आचारसंहितेचं उल्लंघन करतोय किंवा जे खासदार आहेत आपले विद्यमान श्रीरंग बारणे यांचं उद्घाटक म्हणून कसं काय नाव टाकण्यात आलं. आता शिर नमस्कार. काल आचारसंहिता उल्लंघन झालं अशा काही तक्रारी उद्धव बाळासाहेब गा ठाकरे यांच्या गटाच्या दोन कार्यकर्त्यांनी देहूरोड इथे आणि इलेक्शन निवडणूक आयोगाला दिल्या होत्या, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलं आहे की आचारसंहितेचा भंग झाला म्हणून. आचारसंहितेचा कसलाही प्रकारचा भंग होऊ शकत नाही, कारण निवडणूक आयोगाकडनं आम्ही परमिशन घेऊनच आम्ही आमच्या मंदिराचं काम सुरू केलेलं आहे, मंदिराचं उद्घाटन करतो आहे. उद्घाटन म्हणून आम्ही ह्या मावळ लोकसभा चे खासदार श्रीरंग बारणे आप्पा यांचं उद्घाटक म्हणून नाव टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भंग होईल किंवा आचारसंहितेला काही अडचण येईल अशा प्रकारचं कुठलंही चिन्ह असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण होईल असं कुठलंही काम आम्ही केलेलं नाही आहे. ह्या दोन कार्यकर्त्यांनी जी काही बाईट दिली, जी काही पत्रकारांना बोलवून जे काही व्हिडिओ किंवा जी काही बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की आचारसंहितेचं उल्लंघन झालं. आचारसंहितेचं उल्लंघन होऊ शकत नाही. हिंदुत्वाला कसं अडवावं, हिंदुत्वाची बदनामी कशी होईल, मंदिराला धर्माच्या कामाला कसा अडथळा येईल, हे यांचं कारस्थान चालू आहे. गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले लोक आज बाईट देतात आहे आणि सांगतात आहे की पोलीस स्टेशनमध्ये उभा राहून सांगतात आहे की आचारसंहितेचं उल्लंघन होतं. आचारसंहितेचं उल्लंघन करण्यासाठी त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचं चिन्ह किंवा त्यांचं कुठल्याही प्रकारचं असं काही क आम्ही केलेलं नाही आहे ज्याच्यामध्ये की शंभर टक्के आचारसंहिता भंग होईल. जर भंग होत असेल तर आम्ही जी काही कारवाई निवडणूक आयोग करेल त्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे आयोजक आम्ही तयार आहोत. आणि जर का आम्ही काही केलं नसेल तर ज्यांनी काही प पत्रकार परिषद किंवा ज्यांनी ही काही बाईट दिली आहे त्यांच्यावर पण कारवाई करावी अशी मी निवडणूक आयोगाला आणि सर्व प्रशासनाला विनंती करतो.
News Maharashtra K nine प्रतिनिधी करण ताटे.